नमस्कार, मी प्रवीण मेटकरी. आपल्या मेंढपाळ जीवन यूट्यूब पेजवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ही कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. धन्यवाद. नमस्कार.
नमस्कार.
तुमचा परिचय सांगा.
अंबादास मारुती ढोन, गाव लेंगरेवाडी, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली.
आणि गाडीमध्ये चिंचणी मायाक्काला किती वर्षापासून आहे काय?
गाडी 2012 पासून आहे.
2012 पासून आहे.
हो.
मग आता 2012 पासून म्हणजे म्हणजे तेव्हा तुम्ही किती वय होतं तुमचं तरी?
माझं तवा 42 होतं.
42 वयापासून आता किती?
आता माझं 56 आहे.
म्हणजे एक 10-12 वर्ष झालं गाडी आणताय म्हणा तुम्ही.
होय.
मग चिंचणी मायाक्का यात्रेला असते ती बैल का?
हा, चिंचणी मायाक्काला.
हा, मग आता कशी कशी तयारी असते का यात्रेला जायचं म्हणलं ना?
यात्रेला जायचं म्हणल्यावर ना तयारी आधी 4 महिने करायला लागते.
4 महिने झालं तयारी आहे.
हो.
म्हणजे कशी तयारी आहे काय बैलासनी, कसं कसं आवत ही कसा असतो काय?
आवत नांगर हाणायचा, पुन्हा गाडीला व्यायाम द्यायचा, पुन्हा ह्यांना संधी असत्या, कपडे पेंट साधतो. हा.
हा, म्हणजे आता चिंचणी मायाक्का यात्रेच्या आधी आरे वडले किती किती आमुषा जाता काय?
आता ही पहिल्याच आमुशाला आलोय.
हा, पहिला माझं एक 1.5 महिना लांब आहे तरी आपलं.
अजून एक आमुशा होणार.
हा, डांबरीवणी असते त्यामुळे आपलं म्हणजे त्यासने सर्व म्हणा प्रॅक्टिससाठी आणले ते म्हणायचं इकडं.
हो. हा, प्रॅक्टिस.
आरेवाडीत आला आज म्हणजे कधी आला काय, कधी हल्ला होता काय घरनं?
सकाळी घरनं हल्लो तो 11 वाजता. इथं आलो 1ला.
एकला आलाय म्हणजे एक 2 तासात पोहोचलाय म्हणायचं.
2 तासात
हा, म्हणजे असणे आवधी किती तास असतो काय, कसं असतं काय आवताचा?
हा.
आवतीसनी किती असतो काय रोजचा?
रोजचा सकाळी झोपली का 9ला, पुन्हा 12ला सोडायची.
12ला सोडायची.
हा.
म्हणजे किती किती गुंठ रान पडता काय?
एक 2-3 तासात एक 20 गुंठ निघतंय.
2-3 तासात एक 20 गुंठ.
होय.
मग आता ह्यासनी चिंचणी मायाक्का यात्रेला जा, आता जवळ आली यात्रा.
हो.
मग यासनी खुराक कसं कसं असते काय?
खुराक यातनं शेंग पेंड, सातो, आट्टा असं खुराक दिले जातो.
हा. दूध वगैरे तसलं काय?
हा.
दूध वगैरे असतं का नसतं काय?
दूध बीत नाही, उगाच लबाड आम्ही बोलत नाही.
हा, दूध नसतं आपलं.
पेंडवरच अशी दगडागत करतो आम्ही. हो, काय तर सांगाय दूध पाजायचं, नांडी पाजायचं, असलं फेकाफेकच बोलत नसतो आम्ही. हा.
पेंट किती टाइम असते काय यासनी?
पेंड संध्याकाळी.
संध्याकाळी तेवढी, सकाळची?
हा.
सकाळची असते का नसते?
सकाळची ही असते या.
काय?
सातो.
7 वाजतो संध्याकाळची पेंट, सकाळचं 7. रोजची असणे तालीमी किती असते काय?
तालीम नांगराला आणि गाडीला एक तासभर झोपतो.
गाडीला एक तास बरोबर.
हो.
पवनी किती दिवसात नसते काय?
पावणे आठवड्यातनं घालतो.
आठवड्यात एकदा, म्हणजे मोठ्या तयार नेता की आपली घरी होता काय?
घरी बी आणि कधी तळ्याला.
हा, म्हणजे घरी पण असतं, तळ्याला पण असतं.
हो.
आता चिंचणी मायाक्का यात्रेला कधी जाणार आहे का एकूण?
इथून जाणार आहे आम्ही 16 तारखेला बोनी आहे ती.
हा, 16 तारखेला इथून हलणार?
नाही, 16ला नाही, 16ला अगोदर हलणार इथनं.
म्हणजे 16 तारखेला तिथे पोहोचवणार आहे.
हा.
तिथून माघारी किती तारखेला यायचं काय म्हणजे?
इथनं 12 तारखेला हलणार आम्ही.
म्हणजे एक 2-3 दिवसात तिथे पोहोचतो.
17 तारखेला माघारी फिरणार.
17 तारखेला माघारी होय.
हो.
हा, म्हणजे आता किती दिवस जाते तरी जाऊन यायचं म्हटलं तर?
7 दिवस जाते आता.
7 दिवस.
हो, कंप्लीट.
मग आता 7 दिवस जेवणा खाण्याचं कसं करता काय म्हणजे?
हे संघच घेतो आम्ही.
संघ जेवण असतं.
हो.
म्हणजे आता 7 दिवस, आता एक दिवसात झालं, 2 दिवस काय संघ घेऊन खाचाला, परत तिथनं पुढे कसं करता काय म्हणजे?
तिथनं पुढं आम्ही संघ पीठ वगैरे घेऊन जातो.
हा, म्हणजे ते आपलं रोजचं म्हणजे ताजं ताजं बनवून खाता म्हणजे आपली फॅमिलीच नेता म्हणायचं गाडीतनं.
रोजचं करून खायचं. फॅमिली फॅमिली. हो.
म्हणजे आता म्हणजे आता तुम्ही कुठं कामाला वगैरे कुठं असता का आपलं बैलगाडी क्षेत्र फक्त?
साठी आम्ही काही करू शकतो. मी कामाला होतो मुंबईला. आता मी रिटायर झालोय.
रिटायर झालं, मग काय पेन्शन वगैरे भेटत असेल की?
हो, भेटते. अजून काय चालू झाली नाही. मी आता एक वर्ष झालं रिटायर झालोय.
वर झालं, रिटायर झाला होय.
हो.
मग आता आल्यावर फक्त आपली बैलगाडी हाणायची का आपलं दुसरं काय?
हा, बैलगाडी.
हा, म्हणजे हा नाद तुम्हाला कसा लागला काय बैलगाडी क्षेत्रातला म्हणजे?
हे 2012 पासून बैलगाडी क्षेत्रातला नाद लागला.
नुसते शर्यतीची बैल असतात का आपली देवाची फक्त?
शर्यतीची नाही, आपली देवाची.
हा, देवाच्या वाटेचीच फक्त बैल असतात होय.
हो.
देवाच्या वाटेची असते. म्हणजे नाद लागला म्हणजे कोणी लावला काय हा नाद तुम्हाला?
हे शिवाजी नामदेव चमाजी लेंगरे यांच्यापासून मला नाद लागला.
हा, शिवाजी लेंगरे म्हणजे ते व्यापारी त्यांच्याकडून.
हो.
हा, त्यांनी हा नाद लावला म्हणायचं.
हो, ते आता बैल चिचणीसाठी खास घेतले.
हा, सुरुवातीला तुम्ही पहिली गाडी कुठली घेतली होती काय? पहिली बैल खरेदी कुठली होती काय?
पहिली पहिली 2012ला बैल खरेदी मसाळवाडी जगो मसाळ बसली घेतली.
हा, जगमासा. नाव काय त्यांचे?
त्यांचं नाव एकाच छब्यान एकाच बैजा.
म्हणजे काय ती गाडी पाऊंडा नेलती आपली देवाला का धडकीन काय?
पाऊंडान.
परत तिथनं पुढे किती बैल बदलले काय आतापर्यंत?
सारखी बदलतोय मी.
जर त्या वर्षी आपली बदलून असते ती.
होय.
हा, ही किती?
आता हे 85,000 आणला.
हे 85 आहे.
हो.
हे पाऊंडाचा दुडकीच आहे काय?
दुडकी पावण सगळं.
दुडकी पाऊंड सगळे.
हा.
आणि ह्यो पलीकडचा?
हे बी पहिलं 65,000चा आहे.
65,000. पाऊंड का दुडकी काय? पाऊंडाचा दुडकीचा आहे?
फुल पाऊंड.
फुल पाऊंड होय.
होय.
आता मागणी काय येत असेल घ्यास नाही?
चिक्कार येते, पण आम्ही देव झाल्याशिवाय देत नाही.
देव झाल्याशिवाय देत नाही होय.
हो.
चालतंय, धन्यवाद आमच्या चॅनलला मुलाखत दिल्याबद्दल.
धन्यवाद, धन्यवाद.
तुमचा मोबाईल नंबर सांगा की.
95 94 75 95 06.